हॅलो, नमस्कार. आपण सगळ्यांनाच राजकारण हा विषय आवडत असतो आणि राजकारण करणारे राजकारणी लोक, नेते ह्यांच्याबद्दलसुद्धा आपल्याला जाणून घेण्याची फार उत्सुकता असते. त्यातल्या त्यात त्यांच्या पर्सनल गोष्टी जाणून घेण्यासुद्धा बऱ्याच लोकांना रस असतो आणि त्यामुळे आजचा व्हिडिओ अशा रसिक लोकांसाठी ज्यांना राजकारणी लोकांच्या पर्सनल आयुष्यामध्ये काय चाललं आहे किंवा त्यांचे नाते सोयरे संबंध कुठे कुठे आहेत हे जाणून घेण्यात फारसा इंटरेस्ट असतो. तर अजित पवार ह्यांना दोन पुत्र, पार्थ पवार आणि जय पवार. तर आता अजित पवार ह्यांचे धाकटे पुत्र जय पवार ह्यांचे सोशल मीडियावरती नुकतेच फोटो व्हायरल झालेले आहेत. त्यांची आत्या म्हणजे सुप्रियाताई सुळे ह्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत असं लिहिलं होतं की अभिनंदन जय आणि ऋतुजा. आता हे फोटो कशाचे आहेत याची हे जाणून घेण्याची क्युरियासिटी सगळ्यांचीच आहे. त्याच्या खाली त्यांनी असं लिहिलेलं आहे की साखरपुड्यासाठी अभिनंदन, म्हणजेच की सूत्रांच्या माहितीनुसार की जय पवार आणि ऋतुजा पाटील ह्यांचा साखरपुडा हा 10 एप्रिलला पुण्यामध्ये होण्याची शक्यता आहे. आता अजित पवारांची होणारी सून आणि जय पवार ह्यांची होणारी पत्नी ऋतुजा पाटील ही नेमकी आहे तरी कोण हे जाणून घेण्याची किंवा घेण्याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. अजित पवारांचे होणारे व्याही नेमके कोण? अजित पवार हे नाव ऐकूनच आपल्याला त्यांची व्याही किंवा त्यांचे सोयरे धोयरे आपल्याला जाणून घेण्यात फार म्हणजे असा लगाव असतो, मला तरी स्वतःला आहे. तर ही ऋतुजा पाटील ही सोशल मीडिया कंपनी चालवणारे प्रवीण पाटील ह्यांची मुलगी आहे. ती एक उच्च शिक्षित मुलगी आहे आणि जय पवार आणि ऋतुजा पाटील ह्यांच्या अगोदरच ओळख आहे. थोडक्यात हे एक लव्ह मॅरेज आहे. आता एक 4-5 दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती सुप्रिया सुळे यांनी हे फोटो शेअर करत खाली अभिनंदन लिहिलं होतं. असं सांगण्यात येतं आहे की आपल्या साखरपुड्याचं आमंत्रण देण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी शरद पवार यांच्याकडे हे दोघंजणं हे जोडपं गेलं होतं आणि त्यावेळेसच यांचे फोटो व्हायरल झाले आणि सगळ्यांना समज. जय पवार ह्यांना राजकारणामध्ये जास्त इंटरेस्ट नसला तरी एक व्यावसायिक म्हणून ते चांगल्या पद्धतीने ओळखले जातात आणि ते त्यांचा व्यवसाय हा बारामतीमध्ये सुरू आहे. आता जय पवार ह्यांचा साखरपुडा हा 10 एप्रिलला होईल अशी शक्यता आहे. सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावरती जे फोटो टाकलेले आहेत त्याच्यामध्ये एक गोष्ट मिसिंग आहे, ते म्हणजे अजित पवार आणि सुनेत्रा पवार. जेव्हापासून राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेली आहे तेव्हापासून पार्थ पवार आणि जय पवार आपल्याला अनेक कार्यक्रमांमध्ये हजेरी लावताना दिसतात, राजकीय कार्यक्रमांमध्ये हजेरी लावताना दिसतात. परंतु आता अजित पवार हे फक्त म्हणजे राज्याचे अर्थमंत्री किंवा उपमुख्यमंत्री म्हणूनच नव्हे तर आता एक सासरे म्हणूनसुद्धा ओळखले जाणार आहेत. आणि अजित पवार हे म्हणजे नावच फार मोठं आहे आणि प्रत्येकाचा आवडतीचा असा लाडका दादा आहे हा, आणि त्यामुळे त्यांची होणारी सून किंवा व्याही कोण आहे त्याची हे जाणून घेण्याची उत्सुकतासुद्धा सर्वांना जवळजवळ होतीच. आता जेव्हापासून राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेली आहे तेव्हापासून अजित पवार आणि शरद पवार आपल्याला एकत्र मंचावरती दिसलेले नाही आहेत. तर तीसुद्धा गोष्ट आता या निमित्तानं साध्य होईल असं वाटत आहे. आता जय पवार आणि ऋतुजा पाटील ह्यांच्याबद्दल जर माहिती आपण सर्च केली सोशल मीडियावर तर त्यांच्याबद्दल अजून तरी सोशल मीडियावर कुठलीच माहिती आपल्याला उपलब्ध नाही आहे. फक्त त्यांची आत्या सुप्रियाताई सुळे यांनी त्यांच्या सोशल मीडियावर जे काही फोटो टाकले होते त्याच्यातूनच आपल्याला कळतं आहे की त्यांचं लग्न जमलेलं आहे आणि त्यांचा साखरपुडा हा एप्रिलमध्ये होण्याची शक्यता आहे. तर आता फक्त पवार कुटुंबीय ह्या सोहळ्याच्या निमित्तानं का होईना आता आपल्याला एकत्र बघायला भेटणार आहे. आणि तसं पवार कुटुंब अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र आपल्याला पाहायला मिळतच असतं. तर आता ह्या सोहळ्याच्या निमित्तानं शरद पवार, अजित पवार, सुनेत्रा पवार हे सगळे आपल्याला एकाच मंचावरती एका सोहळ्यामध्ये एकत्र बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.